नमस्कार, माझे नाव कुमार Shrutesh Deepak Patil. आज मी सचिन तेंडुलकर लिखित प्लेइंग it my way ह्या आत्मचरित्राबद्दल मनोगत व्यक्त करणार आहे. खरं तर या आत्मचरित्रा सचिन तेंडुलकरचे साहस, त्याचे धाडस, त्याचे जखम सोसण्याची ताकद आणि त्याच्या देशवासियांचा आधार इतका बळकट होता की त्याच्या आधारेच सचिन तेंडुलकरला इतका आत्मविश्वास निर्माण झाला की त्याच्यामुळे त्याला भारतरत्न मिळव रत्न मिळवता आले. खरं तर सचिन तेंडुलकरला सर्वात महत्त्वाचा सपोर्ट म्हणजे अजित तेंडुलकर हा होता. अजित तेंडुलकर हा त्याचा सख्खा भाऊ होता. एकदा काय झाले होते, सचिन तेंडुलकर त्यावेळी लहान होता. त्याने खिडकीबाहेर डोके घालून आपला पराक्रम दाखवला होता. म्हणताना आणखी काही करून घ्यायला नको म्हणताना वडिलांनी त्यांना सायकल आणून दिली. सायकलीवर चालून चालून त्याच्यावरून पडून पडून त्याच्याने जी प्रॅक्टिस झाली त्या प्रॅक्टिसचा सचिन तेंडुलकरला फार मोठा उपयोग झाला. सचिन तेंडुलकरचे गुरु श्री रमाकांत आचरेकर आणि विश्वचषक व कसोटी सामन्यांमध्ये प्रशिक्षक गॅरी कर्स्टन या दोघांच्या आधारामुळे सचिन तेंडुलकर ह्याला आपलं नाव प्रत्येक पोस्टावर झळकवता आलं. त्याला शंभर शतकं काढता आली आणि जेव्हा त्याला भारतरत्न मिळाले तेव्हा रमाकांत आचरेकर सरांच्या खूप मोठ्या आयुष्यातल्या योगदानामुळे त्यांना ते भारतरत्न सचिन तेंडुलकरने दाखवले. खरं तर सचिन तेंडुलकर म्हणजे सर्वात वेगवान फलंदाज होता. जेव्हा कधी त्याच्या भारतीय टीमला त्याची गरज भासते, पण त्यावेळी तो हॉस्पिटलमध्ये असायचा. मग त्याच्या जागी राहुल द्राविड व सौरव गांगुली हे त्याच्यासारखेच त्याचे मित्र तेथे यायचे. एकदा काय झाले होते, जेव्हा रमाकांत आचरेकर सरांचे उन्हाळी शिबिर आले होते, तेव्हा त्याच्यामध्ये आपलं सिलेक्शन व्हावा म्हणून सचिन तेंडुलकर तिथे बॅटिंग करायला गेला. बॅटिंग करता करता तो शून्यावरच बाद झाला. पण तो आपल्या घरी क्रिकेटमध्ये मास्टर होता, म्हणून तो आपल्या मित्रांना काय पण सबब सांगू लागला. पण इथं अजितला खूप वाईट वाटलं. त्याने खूप विनवण्या केल्या. शेवटी रमाकांत आचरेकरांनी त्याच्या एका विनंतीवर सचिन तेंडुलकरला आपल्या शिबिरामध्ये सामील केलं. खरं तर अजित त्यावेळी अजितची भूमिका फार महत्त्वाची होती. त्याने त्यावेळी विनंती केली नसती तर सचिन तेंडुलकर आज आपल्याला फलंदाज म्हणून ओळखतो, तो आप त्याला आपण फलंदाज म्हणून ओळखलोच नसतो. आणि या पुस्तकाचं शीर्षक प्लेइंग it my way. हे प्लेइंग it my way स्वतः सचिन तेंडुलकरने घेतलेलं ध्येय म्हणजे मी आयुष्यभर खेळणार म्हणजे खेळणारच. आणि खेळ खेळ प्लेइंग it my way याचा अर्थ की खेळणं हे माझं ध्येय आहे. धन्यवाद.